नमस्कार, श्री Swami Samarth. Me ani Swami या आपल्या पवित्र चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण एका अशा दिव्य जन्मकथेबद्दल जाणून घेणार आहोत ज्याचे स्मरण जरी केले तरी आयुष्य आपले पवित्र होत असते. स्वामी म्हणतात की बाळा, देवाचं रूप शोधत जाऊ नकोस. जिथं सत्य, पावित्र्य आणि तपस्येचा श्वास असतो ना, तिथेच मी त्रिमूर्तीच्या रूपानं उभा असतो. ऐक, आज मी तुला माझ्या जन्माची कथा सांगतो, जी तू जाणलीस की भक्तीचा जन्म तुझ्या हृदयात होईल. कथेला सुरुवात करूया. अत्री ऋषींचे तप. अहोरात्र जळणाऱ्या दिवट्यासारख्या हिमालयाच्या पायथ्याशी एक अत्यंत पवित्र स्थळ होतं, जिथं ऋषी अत्री आणि देवी अनुसया राहत होते. अत्री ऋषी महान तपस्वी आणि अनुसया माता पवित्रता, संयम आणि त्यागाची मूर्ती होत्या. त्यांच्या घरी एकच स्वप्न होतं, ईश्वर स्वतः त्यांच्या घरी जन्म घ्यावा. आणि अत्री ऋषीचं तप मात्र साध्या साध्या साधूनं पूर्ण होणारं होतं. ते वर्षानुवर्ष उपवास, मौन आणि अखंड ध्यान करत होते. त्या तपश्चर्येचा तेज इतका वाढत होता की देवांनाही चिंता वाटली. तेव्हा तीन देवांची परीक्षा होती. एके दिवशी ब्रह्मा, विष्णू आणि महेश ही त्रिमूर्ती अत्री ऋषींची तपशक्ती तपासायला एकत्र आले. त्यांनी माता अनुसयेसमोर एक ठिकाणी एक कठीण मागणी ठेवली. आम्हाला भिक्षा द्या, पण नग्न अवस्थेत. ही परीक्षा होती पवित्रतेची, धैर्याची आणि तपाचे सामर्थ्य सिद्ध करण्याची. पण अनुसया माता कोण होती? त्या स्वतःच पावित्र्याचा श्वास होत्या. त्यांनी आपल्या तपशक्तीने देवांना बालरूप दिलं आणि मातृत्वाने त्यांना भिक्षा दिली. ही गोष्ट पाहून त्रिमूर्ती प्रसन्न झाले आणि म्हणाले, माते, तू जे मागितलेस ते देऊ. आणि अनुसया मातेनं मागितलं, त्रिमूर्ती माझ्या घरात माझ्या पुत्ररूपानं जन्माला यावं. हेच त्या अनुसया मातेने दत्तात्रेयांना मागितलं. आणि मग काय, हळूवार शांत आकाशातल्या प्रकाश रे रेषांसारखी एक दिव्य ऊर्जा अत्री ऋषींच्या आश्रमात उतरली. त्या तेजातूनच जन्म झाला दत्तात्रेयांचा. दत्त म्हणजे देणारी मूर्ती आणि अत्रेय म्हणजे ऋष अत्री ऋषींचा पुत्र, म्हणजेच त्रिमूर्तीचा अंश असलेला दिव्य पुत्र म्हणजेच दत्तात्रेय.
दत्तात्रेयांनी संन्यास, साधना आणि विश्वातील एकत्व यांचा उपदेश दिला. त्यांचा एक प्रसिद्ध संदेश आहे, तो म्हणजे जगच माझा गुरु आहे. त्यांनी चोवीस गुरु मानले: निसर्ग, प्राणी, आकाश, अग्नी, नदी, वारा. कारण त्यांना प्रत्येक ठिकाणी ईश्वर दिसत होता. ते शिकवतात, जो दुसऱ्यांमध्ये दोष शोधतो ना, तो स्वतःपासून दूर जात असतो आणि जो दुसऱ्यांमध्ये परमेश्वर पाहतो तो मुक्तीला भिडतो. त्यांचं जीवन साधं होतं. नदीकाठची गुहा आणि जंगलातील ध्यान आणि भक्तांना दिलेला गूढ मार्ग. स्वामी म्हणतात की बाळा, माझा जन्म कथा म्हणून ऐकू नकोस, ती तुझ्या आयुष्यात दीप आहे. मी जन्मलो भक्तीसाठी नाही, मी जन्मलो तुला मार्ग दाखवण्यासाठी. जिथं तू आहेस ना, तिथंच मी आहे. तुझ्या श्वासात, तुझ्या विचारात आणि तुझ्या वाटचालीत. हा स्वामींचा आवाज जणू शांतपणे मनाच्या दारावर टकटक करतो आणि सांगतो आहे आपल्याला की दत्त म्हणजे दूरवर असलेला देव नाही, दत्त म्हणजे तुझ्यातला प्रकाश. भक्तांनो, दत्तात्रेयांच्या कथेतून आपण हे शिकतो की तपस्येचं फळ कधीच वाया जात नाही. पवित्र मन देवाला आवडतं. त्रिमूर्तीचं स्वरूप आपण सर्वांच्या हृदयात आहे आणि स्वामी आजही भक्तांच्या हाकेवर धावत येतात. स्वामी म्हणतात की बाळा, माझं स्मरण ठेव, मी तुझ्या सोबत आहे. कालही होतो, आजही आहे आणि पुढेही राहीन. स्वामी म्हणतात की बाळा, कथा संपली तरी कृपा संपत नाही. माझे नाव घेऊन चाल, मी तुझ्यासोबत चालत राहीन. भक्तांनो, जर आजचा हा दिव्य प्रवास, दत्तात्रेयांच्या जन्मकथेचे हे पवित्र स्मरण तुमच्या मनाला स्पर्श करून गेलं असेल ना, तर हा आशीर्वाद तुमच्या घरात नक्की उतरू दे. चला तर मग आजची कथा तुमच्यापर्यंत तुमच्यासाठी अर्थपूर्ण वाटली असेल तर, मनाला शांतता दिली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या कुटुंबियापर्यंत आणि भक्तांपर्यंत शेअर करा. आणि अजून अशीच पवित्र माहिती सतत मिळवत राहण्यासाठी आपल्या Me ani Swami या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण स्वामी म्हणतात की बाळा, माझं स्मरण जिथे होतं ना, तिथंच माझं वसतिस्थान असतं. चला तर मग भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री Swami Samarth. जय श्री गुरुदेव दत्त.